मनस्पर्शी कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग सात. सोनेरी झुंबर, मखमली पडदे आणि गुलाबांच्या मंद सुगंधाने सजलेले भव्य बॉलरूम वैभवाने चमकत होता. विजयच्या वर्धापन दिनाच्या समारंभासाठी आलिशान ठिकाणी पाऊल ठेवताच गीतांजली शिवराजच्या हाताला चिकटून राहिली. त्यांच्या रक्तवंशातील सर्वात अधिकृत माणूस शिवराज जाधव आत आला तेव्हा खोलीत शांतता पसरली. त्याच्याकडून सहजतेने शक्ती पसरली आणि त्याच्या बाजूला गीतांजली राजेशाही आणि उघड्या दोन्ही वाटल्या. त्यांच्या पावलांवर कुजबूज, कौतुक आणि मत्सर मिसळला. विजय जाधव हा उंच माणूस आहे. त्याच्यात अधिकार आणि वर्चस्व होते. रुंद खांदे असलेले उंच उभे राहून त्याच्या उपस्थितीने शिवराजप्रमाणेच खोलीवर वर्चस्व गाजवले. विजय हा दुसऱ्या क्रमांकाचा नेता होता, तर शिवराज हा शक्तीचे मूर्त स्वरूप होता. त्यांच्या रक्तातील अंतिम व्यक्तिमत्व. एकत्रितपणे एक अशी आभा निर्माण केली जी लोकांना विस्मयचकित करते. विजयने शिवराजला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि तो त्यांच्याकडे गेला. दादा. आदराने भरलेल्या खोल आवाजात विजयने शिवराजला घट्ट मिठी मारली. शिवराजने एका दुर्मिळ स्मित हास्यासह मिठी परत केली. नंतर मागे सरकला. त्याचा हात अजूनही गीतांजलीच्या हातात होता. विजयच्या नजरा गीतांजलीकडे वळल्या. त्याचे भाव आदराने मऊ झाले. स्वागत आहे वहिनी, तो उबदारपणे म्हणाला. तुम्ही आमच्यासोबत असणे हा सन्मान आहे. त्याने तिला आदरपूर्वक मान हलवली आणि त्यांच्या साम्राज्याच्या राणीला आदराने वागवले. गीतांजली हसली. तिच्या मनात भावनांचे मिश्रण जाणवत होते. अभिमान, चिंता आणि तिच्याकडे पाहणाऱ्या इतक्या डोळ्यांचे वजन. विजय तिच्या अपेक्षेप्रमाणे नव्हता. त्याची अधिकृत प्रतिष्ठा असूनही तो या क्षणी दयाळू दिसत होता. तिच्याशी अत्यंत आदराने वागत होता. ती आहे वहिनी, माझी पत्नी आरती. विजयने तिच्या वीसच्या उत्तरार्धात एक सुंदर स्त्री म्हणून ओळख करून दिली. आरतीने तिच्या दयाळू डोळ्यांनी आणि उबदार हास्याने गीतांजलीला आपल्या मिठीत घेतले. तू खूप सुंदर दिसतेस गीतांजली. तुला अखेर भेटून मला खूप आनंद झाला, आरती हळुवारपणे म्हणाली आणि गीतांजलीला हाताशी धरले. चल, मी तुला सर्वांशी ओळख करून देते. गीतांजली शिवराजकडे आश्वासनासाठी पाहत होती. तिला जाऊ देण्यापूर्वी त्याने तिचा हात हळुवारपणे दाबला. तू चांगल्या हातात आहेस, तो हळुवारपणे म्हणाला. त्याचे डोळे तिच्या डोळ्यांना अशा प्रकारे भिडले की तिचे हृदय प्रेमाने भरून आले. हॉलमधून जाताना आरतीने अभिमानाने गीतांजलीची ओळख श्रीमती गीतांजली शिवराज जाधव अशी करून दिली. गीतांजलीला तिच्यात आपलेपणाची भावना वाढत गेली. आरतीच्या आकर्षणामुळे तिला अनोळखी चेहऱ्यांच्या समुद्रातून प्रवास करणे सोपे झाले. हे नाव आजूबाजूच्या प्रत्येकाच्या कानात घुमत होते, ज्यामुळे कुतूहल, कौतुक आणि निर्णयक्षमता निर्माण झाली. आरतीने तिच्या मुलांची काळजी घेण्याचे निमित्त काढले होते.
गीतांजली क्षणभर एकटी राहिली होती. गीतांजली निघून जाताना तिला गटांमध्ये जमलेल्या महिलांचे मऊ कुरकुर ऐकू येत होती. वृद्ध महिलांचे निर्णयात्मक टक लावून पाहणारे डोळे, ज्या तिच्या प्रत्येक पावलावर तिचे मूल्य मोजत होत्या. तिला बघ, शिवराजची नवीन बायको. ती खूप लहान आहे. कदाचित तिने पैसे पाहून लग्न केलं असेल. शिवराजला त्याच्या संपत्ती आणि शक्तीसाठी मोहित करणारी एक जादूगार. त्याच्याकडे कोणीही असू शकत होती. ती का? प्रत्येक शब्द खंजीर घातल्यासारखा वाटला आणि गीतांजलीचा आत्मविश्वास कमी होऊ लागला. कार्यक्रमात प्रवेश करताना तिला जो आनंद आणि उत्साह जाणवला होता तो नाहीसा झाला आणि त्याची जागा एकाकीपणाच्या वाढत्या भावनेने घेतली. जेव्हा ती कोपऱ्यात एकटी उभी राहिली तेव्हा तिचा चेहरा क्रूर भाषणांमुळे लाल झाला होता. तेव्हा ती निघून जाण्याच्या जवळजवळ तयारीत होती. शिवराज प्रभावशाली पुरुषांच्या गटाशी चर्चेत असताना तिला विचारण्यासाठी वळला. त्याला लगेच तिची अस्वस्थता लक्षात आली. संभाषणातून बाहेर पडून तो तिच्याकडे चालत गेला तेव्हा त्याचे डोळे काळे झाले. काय झालं? त्याने हळुवारपणे विचारले, पण त्याचा स्वर ठाम होता. त्याचे डोळे तिच्या नजरेत अडकले होते. गीतांजली संकोचली. काही बोलावे की नाही हे तिला कळत नव्हते. काहीच नाही, ती कुजबुजली. तिचा आवाज ऐकू येत नव्हता आणि तिचे डोळे अश्रूंनी भरले. हे फक्त लोकांना वाटतं की मी तुझ्या पैशासाठी तुझ्यासोबत आहे. मी तुझ्या सत्तेसाठी तुझा वापर करत आहे. पण तुला माहिती आहे की ते खरे नाही, बरोबर? शिवराजच्या कपाळावर कुरवाळले. त्याच्या चेहऱ्यावर अविश्वासाची लहर पसरली. काय? तो हसला, एक खोल आश्वासक आवाज. नक्कीच नाही. तुला वाटतं का मी एखादा किशोरवयीन मुलगा आहे ज्याचा वापर सहज करता येतो? गीतांजली, मला माहीत आहे तू कोण आहे. तुला कधीच शंका येत नाही का? त्याचे शब्द तिला शांत करणाऱ्या मलमासारखे वाटले, पण ती उत्तर देण्याआधी शिवराजने अनपेक्षित काहीतरी केलं. संपूर्ण हॉलसमोर तो तिच्या टाचांचा पट्टा बांधण्यासाठी तिच्यासमोर गुडघे टेकला. तो उभा राहिला आणि तिच्या बोटांवर एक सौम्य चुंबन घेण्यासाठी तिचा हात वर केला. कुटुंबातील सर्वात शक्तिशाली पुरुषाने साध्या हावभावाने गीतांजली त्याच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे जाहीर करताच खोली शांत झाली. आता मजा कर, तो तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत म्हणाला. त्याचा आवाज मंदावला. कोणाच्याही उथळ शब्दांनी तुला इजा पोहोचू देऊ नकोस, ठीक आहे? तिने मान हलवली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेची चमक होते, कारण त्याने तिच्या कपाळावर एक मऊ चुंबन घेतले. त्या क्षणी तिला बरे वाटले. जगात काहीही त्यांच्यातील बंधन तोडू शकत नाही. शिवराज त्याच्या वर्तुळात परतला तेव्हा आरती हसत तिच्या बाजूला परतली. माझ्यासोबत ये गीतांजली, आरती प्रेमाने म्हणाली. तुला माझ्या मुलांना दाखवायचे आहे. गीतांजली शेवटच्या वेळी शिवराजकडे हसली आणि नंतर आरतीच्या मागे हॉलमधून बाहेर पडून घरात गेली. ते लांब सुंदर सजवलेल्या कॉरिडॉरमधून चालत गेले आणि एक आरामदायी, उबदार प्रकाश असलेल्या खोलीत पोहोचले, जिथे आरतीचे तीन मुले खेळत होती. हा माझा मोठा मुलगा आरव आहे, आरतीने ओळख करून दिली, एक दहा वर्षाच्या मुलाकडे बोट दाखवत जो व्हिडिओ गेममध्ये खूप मग्न होता. आणि तोच माझा सात वर्षाचा साहिल आहे.
जो त्रासदायक आहे. तिने हसत हसत धाकट्या मुलाचे केस विंचरले. आरतीच्या आनंदी कुटुंबाला पाहून तिच्यात उबदारपणा पसरल्याचे जाणवत असताना गीतांजली त्यांच्याकडे हसली. पण कोपऱ्यात असलेल्या त्या लहानशा आकृतीने तिचे लक्ष वेधून घेतले. एक लहान मुलगी, जी एक वर्षापेक्षा कमी वयाची नव्हती, तिच्या पाळण्यात शांतपणे पडली होती. तिचे डोळे कुतूहलाने विस्फारलेले होते. ही आलिया आहे, आरती हळुवारपणे म्हणाली. तिचा आवाज प्रेमाने भरलेला होता. माझी छोटी राजकुमारी. व्हिडिओ गेमसाठी पुन्हा भांडू लागले तेव्हा आरती त्या मुलांकडे गेली. गीतांजली खोलीत शांतपणे बसली होती, जेव्हा तिचे लक्ष पूर्णपणे रडणाऱ्या बाळावर केंद्रित होते. तिच्या अश्रूंना पाहून ती सहन करू शकली नाही. गीतांजली सहजतेने जवळ आली आणि आलियाला उचलून घेतले आणि हळुवारपणे तिच्या हातात घेतले. बाळ जवळजवळ लगेच शांत झाले. तिच्या लहान बोटांनी पुन्हा झोपी गेले तेव्हा तिचा हात धरला. गीतांजली त्या लहान मुलीकडे पाहून हसली. तिचे हृदय पिळवटून गेले. तिला नेहमीच मुले आवडत होती. बाळाला आपल्या हातात घेण्याच्या उबदारपणाने तिच्या आत खोलवर काहीतरी प्रज्वलित केले. ती नेहमी स्वतःला आई म्हणून कल्पना करत असे आणि आता आलियाला आपल्या हातात घेतल्याने इच्छा अधिकच तीव्र झाली. तिने आलियाचे डायपर बदलताच तिच्या ओठातून एक छोटेसे हास्य फुटले. शिवराज त्यांच्या मुलांसाठी किती छान वडील होईल, तिने स्वतःशी विचार केला. त्यांच्या भावी मुलांची प्रतिमा तिच्या मनात चमकत होती. आरती परत आली आणि समोरचे दृश्य पाहून हसली. तिची काळजी घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तू तिच्यासोबत छान दिसत आहेस, ती अंजली जवळ बसून हळुवारपणे म्हणाली. तू तुझ्या मुलांची एक छान आई होशील. कौतुक ऐकून गीतांजली लाजली. बाळाला हळुवारपणे तिच्या पाळण्यात परत ठेवले. आरतीची नजर विचारशील झाली आणि ती पुढे म्हणाली, तू खूप सुंदर आहेस. तुला माहीत आहे, जेव्हा आम्हाला शिवराजच्या लग्नाची बातमी ऐकायला मिळाली तेव्हा आम्ही सर्वजण आश्चर्यचकित झालो. विजयने मला सांगितले होते की मायानंतर त्याने कधीही कोणालाही त्याच्याजवळ येऊ दिले नाही. मायाचा उल्लेख ऐकून गीतांजली उत्सुक झाली, पण ती गप्प राहिली आणि आरतीला पुढे बोलू दिले. आम्ही सर्वजण जवळजवळ आशा गमावली होती, आरतीने म्हटले. पण मग तू आलीस. तू त्याचे आयुष्य अशा प्रकारे बदलले आहेस जे आम्ही कधीही शक्य केले नव्हते. गीतांजली लाजली. तिला काय उत्तर द्यावे हे कळले नाही. पण मग आरतीने असा प्रश्न विचारला जो गीतांजली अपेक्षा करत नव्हती. तुला मुले हवी आहेत का? गीतांजलीचा चेहरा आणखीनच लाल झाला. नक्कीच, ती कुजबुजली. तिच्या ओठांवर एक लाजाळू हास्य होते. मला एके दिवशी शिवराजसोबत मुले व्हायला आवडतील. मला त्याच्या अनेक मुलांची आई व्हायचे आहे. आलिया हसली. तिचे स्मित विस्तीर्ण आणि जाणून बुजून होते. मला खात्री आहे की तू एक उत्तम आई होशील. गीतांजलीला हे कळले नाही की शिवराज दाराशी उभा होता, संपूर्ण संभाषण पाहत होता आणि ऐकत होता. त्याचे भाव वाचता येत नव्हते, पण त्याच्या डोळ्यात एक कठोरता होती जी यापूर्वी कधीच नव्हती. आरती बोलत असताना शिवराज खोलीत आला. त्याचा आवाज थंड आणि मंद होता. गीतांजली, आपण निघत आहोत. गीतांजलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले.
आधीच? हो, शिवराज म्हणाला. त्याचा स्वर कठोर आणि शेवटचा. आत्ता. तो वळला आणि प्रतिसादाची वाट न पाहता बाहेर पडला. गीतांजली जागीच थांबली. तिने आरतीला चिंताग्रस्त नजरेने पाहिले. तिने तिच्याकडे सहानुभूतीपूर्ण नजरेने पाहिले. गीतांजली शांतपणे त्याच्या मागे गेली. तिचे मन गोंधळाने जड झाले होते. तिने असे काय म्हटले होते ज्यामुळे तो अस्वस्थ झाला होता? त्याचा मूड इतका अचानक का बदलला होता? पण ते गाडीकडे परत येताच गीतांजलीला एक गोष्ट निश्चितपणे कळली. त्यांच्यात काहीतरी बदल झाला आहे आणि ते ते कसे दुरुस्त करावे हे तिला माहीत नव्हतं. घरी परतण्याचा प्रवास तणावाने भरलेला होता. गाडीतील हवा गुदमरत होती. गीतांजली शांतपणे बसली होती. तिचे हात तिच्या मांडीवर घट्ट आवळले होते. तिला शिवराजचा राग जमिनीखाली उकळत असल्याचे जाणवत होते. त्याची स्टेअरिंग व्हीलवरील पकड घट्ट होती. तो स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असताना त्याचे बोट पांढरे होते. विजयच्या कार्यक्रमातून निघाल्यापासून त्यांच्यात एकही शब्द बोलला गेला नव्हता आणि गीतांजलीचे हृदय तिच्या छातीत जोरात धडधडत होते. तिने असे काय केले होते ज्यामुळे तिला हे भडकले? शहराचे दिवे चमकू लागले. तिने शिवराजच्या बाजूच्या प्रोफाईलकडे पाहिले. त्याचा जबडा इतका घट्ट दाबला गेला होता की तो तुटून पडेल असे वाटत होते. त्याचे डोळे समोरच्या रस्त्यावर होते. त्याची शांतता कोणत्याही आक्रोशापेक्षा जास्त त्रासदायक होती. शेवटी ते त्यांच्या घरी पोहोचले आणि शिवराजने एकही शब्द न बोलता गाडी पार्क केली. गीतांजली संकोचली. क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिली आणि मग तिने तिचा सीटबेल्ट काढला आणि गाडीतून बाहेर पडली. तिच्या हालचाली मंद आणि सावध होत्या. तिचे हृदय भीती आणि गोंधळाच्या मिश्रणाने जड होते. तिचे मन शक्यतांशी धावत होते. हे कशामुळे घडले? कार्यक्रमात कोणीतरी असे काही म्हटले होते का? मायाचा उल्लेख होता का? ती ते सर्व एकत्र करू शकत नव्हती. घरात शिवराज पुढे धावत आला. त्याची पाठ तिच्याकडे होती. त्याचे खांदे क्वचितच आवरलेल्या निराशेने ताठ झाले होते. गीतांजली त्याच्या मागे मागे वळली तेव्हा तिच्या बोटांनी थरथर कापत होती. तिच्यातील शांतता असह्य होती. तिला काय चालले होते? तो असे का वागत आहे हे समजून घेणे आवश्यक होते. शिवराज, तिने हळू आवाजात हाक मारली. तिने मागे दार बंद केले तेव्हा तिचा आवाज थरथरत होता. तो मागे वळला नाही. त्याची पाठ तिच्याकडे होती. त्याचा श्वास जड होता. ती एक पाऊल जवळ आली. काळजीने तिची छाती घट्ट झाली होती. काय झालं? तू असं का वागत आहेस? मी काय चूक केली का? तरीही काहीच प्रतिसाद मिळाला नाही. गीतांजलीची निराशा वाढत गेली. ती आता शांतता सहन करू शकली नाही. रागाच्या भराने तिला चिरडले. शिवराज, तिने पुन्हा प्रयत्न केला. यावेळी अधिक जोरात. तिचा आवाज तुटत होता. प्लीज, माझ्याशी बोल. मी काय केले आहे? शेवटी तो मागे फिरला. त्याचे डोळे तिने कधीही न पाहिलेल्या रागाने जळत होते. जेव्हा त्याचा आवाज आला तेव्हा तो तीक्ष्ण होता. तो हवेत तरावासारखा घुसत होता.
तू तिच्याशी असे बोलायला नको होते, गीतांजली गोंधळून डोळे मिचकावत म्हणाली. तिचे मन त्याला काय म्हणायचे आहे ते समजून घेण्यासाठी धडपडत होते. काय? तू कशाबद्दल बोलत आहेस? मी काय चुकीचे म्हणाले? शिवराजचा जबडा घट्ट झाला आणि तो बोलत असताना दात दाबत होता. त्याच्या आवाजात निराशा होती. इतक्या अनौपचारिकपणे, इतक्या सहजतेने मुलांबद्दल असे कसे बोलू शकतेस? माझ्याशी आरोप ऐकून गीतांजली थक्क झाली. मुले? म्हणूनच तो रागावला होता. तिचे हृदय बुडाले. तिच्यावर अविश्वासाचा वर्षाव झाला. त्याच्या अचानक रागाच्या सर्व कारणांपैकी ही तिची शेवटची अपेक्षा होती. काय? ती कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. शिवराज, त्यात काय चूक आहे? मला वाटले नव्हते की ते तुला नाराज करेल. मी आरतीला सांगितले की मला मुले हवी आहेत. हे महत्त्वाचे का आहे? त्याचे डोळे आवळले गेले आणि त्याचे शब्द कटुतेने भरलेले होते. तुला समजत नाहीये ना? तू इतका वैयक्तिक, इतक्या महत्त्वाच्या गोष्टीबद्दल माझ्या भावनांचा विचार न करता बोलत नाही. गीतांजलीचा घसा घट्ट झाला. तिचा गोंधळ आता दुखण्यात बदलला. शिवराज, तुला दुखावण्याचा माझा हेतू नव्हता. मला ते एवढं मोठं प्रकरण वाटलं नव्हतं. मी फक्त तिच्याशी माझ्या आशांबद्दल, आपल्या भविष्याबद्दल बोलत होते. अगदी बरोबर, शिवराजने उत्तर दिलं. त्याचा आवाज चढला. भविष्य. माझ्याशिवाय ते कसे दिसेल ते तू ठरवू शकत नाही. गीतांजलीचे हृदय धडधडत होते. तिच्या डोळ्यात अश्रू होते. मी काहीही ठरवत नव्हते शिवराज. मी फक्त मी फक्त मला जे हवे आहे ते व्यक्त करत होते. मला माहीत नव्हतं की यामुळे तू इतका रागावशील. त्याची नजर कडक झाली आणि तो केसांमधून हात फिरवत पिंजऱ्यात बंदिस्त प्राण्यासारखा खोलीत फिरत होता. तू विचार केला नाहीस, हाच प्रश्न आहे गीतांजली. तू कधीच विचार करत नाहीस. हे शब्द तिला शारीरिक आघातासारखे वाटले आणि ती थबकली. तिचे अश्रू ओघळत होते. हे बरोबर नाही, ती गुदमरून म्हणाली, तिचा चेहरा पुसत. तू असे वागतोयस जणू मी काही अक्षम्य गुन्हा केला आहे. मी फक्त एक स्वप्न शेअर केले. आपल्यासाठी एक आशा. तू अशी प्रतिक्रिया का देत आहे? शिवराजने चालणे थांबवले. त्याचे डोळे तिच्या डोळ्यांशी जुळले. त्याचा आवाज मंद, धोकादायक स्वरात आला. कारण मला मुले नको आहेत गीतांजली. शब्द तिच्या पोटात ठोसा मारल्यासारखे आदळले. ती तिथेच उभी राहिली. गोठून गेली. श्वास घेता येत नव्हता. त्याला मुले नको आहेत अशी गोष्ट, ज्याची तिला खूप इच्छा होती, ज्याचे स्वप्न ती पाहत होती, तीच त्याला नको होती. त्याच्या विधानाच्या वजनाने तिला धक्का बसला आणि तिचा आवाज थरथरत्या कुजबुजात बाहेर पडला. तुला मुले नको आहेत? शिवराजचे बोलणे कठोर आणि जिद्दी होते. नाही. गीतांजली त्याच्याकडे पाहत राहिली. तिचे मन गोंधळले. पण पण शिवराज, ती अडखळत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. तुझ्याकडे आधीच शिवानी आहे. तुला वडील होण्याची भीती वाटत नाहीये. मग का? आपण एकत्र मुले जन्माला घालण्याच्या कल्पनेत काय चूक आहे? शिवराजचा चेहरा रागाने वळवळला आणि तो फटके मारत म्हणाला. त्याचा आवाज चाबकासारखा होता. शिवानीला यापासून दूर ठेव. तिचा आपल्याशी काही संबंध नाही. त्याच्या आवाजातील अचानक आलेल्या कठोरपणामुळे गीतांजलीचे रक्त खवळले. तिने हाताच्या मागच्या बाजूने आपले अश्रू पुसले. तिचा आवाज वेदना आणि रागाच्या मिश्रणाने थरथरत होता. मग मी तुझ्या मुलांची आई असेल याबद्दल तुला का अडचण आहे?
तिचे शब्द त्यांच्यामध्ये हवेत लटकत होते, तीक्ष्ण आणि भेदक. शिवराजने काहीच उत्तर दिले नाही. त्याची शांतता तो जे काही बोलू शकत होता त्यापेक्षा जास्त बोलू लागली. गीतांजली वाट पाहत होती. तिचे हृदय धडधडत होते. त्याला समजावून सांगण्याची, या दुःस्वप्नाचा अर्थ सांगणारी गोष्ट सांगण्याची आशा होती. पण जेव्हा तो काहीही बोलला नाही, तेव्हा ती जाणीव तिला भरतीच्या लाटेसारखी धडकली. अरे, मी समजते, ती कुजबुजली. तिचा आवाज थरथरत होता. कारण मी ती नाहीये, नाही का? मी ती स्त्री नाहीये जिच्यावर तू प्रेम करतोस. मी कधीच होणार नाही. शिवराजच्या डोळ्यात काहीतरी अपराधीपणाची भावना होती कदाचित, पण तरीही तो गप्प राहिला. गीतांजली एक कडू अश्रूंनी भरलेले हास्य बाहेर काढत अविश्वासाने डोके हलवत म्हणाली, अरे, आता ते समजते. तू कधीच सांगितले नाहीस की तू माझ्यावर प्रेम करतोस, बरोबर? तू इतके दयाळू आहेस की सत्याने माझे हृदय तोडले नाही. पण आता मी ते पाहू शकते. हे नेहमीच मायाचे आहे, नाही का? ती जवळ आली. तिचा हात थरथर कापत त्याच्या छातीवर ठेवला, जिथे त्याचे हृदय धडधडत होते. ती अजूनही इथेच आहे ना? तीच ती आहे जिच्यासोबत तुला कुटुंब हवे होते, मी नाही. तुला ती तुझ्या मुलाची आई असण्यात काहीच अडचण नव्हती, कारण तू तिच्यावर अजूनही प्रेम करतो. शिवराजचे भाव मंदावले. त्याच्या चेहऱ्यावर वेदनेची एक लकेर होती. गीतांजली, असं नाहीये. तू हे खूप वैयक्तिक घेत आहेस. गीतांजली पुन्हा हसली, जरी आवाज पोकळ, तुटलेला होता. ती ओरडली, शिवराज, हे वैयक्तिक कसे असू शकतं? नाही, हे माझे जीवन आहे, माझे हृदय आहे, ज्याबद्दल आपण बोलत आहोत. तू मला सांगत आहे की मला हवे असलेले भविष्य, मला हवे असलेले कुटुंब अशी गोष्ट आहे ज्याची तुला पर्वाही नाही. त्याने आपला जबडा घट्ट धरला. तो स्पष्टपणे त्याच्या भावनांशी झुंजत होता. गीतांजली, मी फक्त. तू फक्त काय? तिने व्यत्यय आणला. आणखी जवळ येत तिचा आवाज धोकादायकपणे शांत झाला. तुला वाटत नाही का मी तुझ्या मुलांची आई होण्याइतकी चांगली आहे? तेच. शिवराजने डोके हलवत एक पाऊल मागे घेतले, पण गीतांजली पुढे सरकली. तिचे हृदय छातीत धडधडत होते. मला सांग शिवराज, तुला माहीत आहे की बाळ कशी बनतात, नाही का? तिचा आवाज मंद होता, जवळजवळ कुजबुजत होता. तिचे शब्द कच्च्या, वेदनादायक वेदनेने भरलेले होते. कारण आपण ते केले आहे. फक्त एकदा नाही, फक्त दोनदा नाही. आपण ते वारंवार केले आहे. ती आणखी जवळ आली. त्यांचे चेहरे इंचभर वेगळे होते. तिचे डोळे अश्रूंनी आणि रागाने भरलेले होते. जर मी आधीच गर्भवती असेन तर? जर मी आधीच बाळ बाळगत असेन तर? आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.